नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिवसेना भाजप वाद पेटला, कदमांच्या आरोपांना भाजपचे देखील थेट उत्तर. मित्रांनो, सविस्तर बातमी काय ते जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुतीमध्ये चांगलेच खटके उघडण्यास सुरुवात झाली आहे. शिवसेना नेते रामदास कदम यांनी भाजपवर आरोपाच्या फैरी करत एकच खळबळ उडून दिली आहेत. रामदास भाईंच्या आरोपांनी भाजप पुरती घायाळ झाली आहेत. त्यामुळे भाजपने देखील आता पलटवार करत रामदास कदम यांना प्रत्युत्तर दिले आहेत. अशा स्थितीत शिवसेना विरुद्ध भाजप यांच्यातला वाद हा आणखी पेटण्याची दाट शक्यता आहे. भाजप शिवसेनेला संपवण्याचा प्रयत्न करत आहेत. शिवसेनेला सर्वात जास्त त्रास हा भाजपचाच आहे. लोकसभा निवडणुकीत भाजपमुळेच शिवसेनेचे उमेदवार पराभूत झाले, असे एकामागून एक आरोप रामदास कदम यांनी केले आहेत. रामदास कदम यांच्या आरोपांना भाजपने जोरदार उत्तर दिले आहेत. रामदास कदम हे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी जाहीरपणे असे वक्तव्य करणे योग्य नाही, असे भाजप आमदार प्रवीण दरेकर यांनी सांगितले. त्यांनी असे बोलणे टाळले पाहिजे, जेणेकरून दोन्ही पक्षात वितुष्ट निर्माण होईल. आता जर उणीधुनी काढत कोणी बसले तर ते योग्य ठरणार नाही, असेही ते म्हणाले. त्यांच्या काही तक्रारी असतील तर बैठकीत त्या गोष्टी बोलल्या पाहिजे, असेही ते म्हणाले. त्यांनी जे काय आरोप केले आहेत ते आश्चर्यकारक आहेत, असे देखील प्रवीण दरेकर म्हणाले. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, रामदास कदमान यांनी शिवसेनेला भाजप संपवत आहे असा आरोप जो केला आहे तो योग्य आहे का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.